नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ITI प्रवेशाविषयी जी माहिती आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये विभाग निहाय जागा किती आहेत, मुलींसाठी जागा राखीव किती आहेत, आरक्षणानुसार मराठा विद्यार्थ्यांसाठी किती टक्के जागा या ITI प्रवेशामध्ये राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत आदी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, ITIचे प्रवेश सोमवारपासून सुरू होण्याची शक्यता आहे आणि 2 दिवसामध्ये त्या संदर्भातील जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक जाहीर होणार आहे. जवळजवळ 1,48,568 जागावरती प्रवेश होणार आहे. यावर्षी 3 जूनपासून ऑनलाईन पद्धतीने ITIचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये 418 शासकीय ITIमध्ये 92,364 तर 608 अशासकीय ITIमध्ये 56,204 अशा एकूण 1,48,568 जागावरती जी प्रवेश भरती आहे ती प्रवेश भरती ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये बरेचसे कोर्स आहेत. त्यामध्ये जे पारंपरिक कोर्स होते fitter, mechanic, motor vehicle, diesel mechanic याशिवाय aeronautical structure and equipment fitter तसेच ड्रोन टेक्निशियन यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असलेल्या व्यवसायांचा समावेश सुद्धा यावर्षीपासून ITIमध्ये केलेला आहे. गेल्या वर्षी जर विचार केला तर राज्यात 1,42,500 जागा उपलब्ध होत्या. प्रवेशाच्या गेल्या वर्षी एकूण 6 फेऱ्या झाल्या होत्या. शासकीय ITIमधील 93,484 जागावरती 89,383 प्रवेश झाले होते आणि खाजगी ITIमध्ये 49,016 जागापैकी 35,669 जागावरती प्रवेश झालेले होते. एकूण ज्या जागा होत्या 1,42,500 त्यापैकी 1,28,171 प्रवेश गेल्या वर्षी निश्चित झालेले होते. दरवर्षीच्या तुलनेमध्ये मित्रांनो, गेल्या वर्षी जो 2% प्रवेश होता तो 2% प्रवेश अधिक झालेला होता. आणि 5 वर्षातील मुलींच्या प्रवेशाची जर टक्केवारी पाहिली तर गेल्या वर्षी ITIला प्रवेश घेणाऱ्या मुलींची संख्या थोडीशी वाढलेली होती. गेल्या वर्षी 22,824 मुलींनी ITIला प्रवेश घेतलेला होता. मित्रांनो, यावर्षी 2 बदल झालेले आहेत ITI प्रवेशामध्ये. त्याच्यामध्ये पहिला बदल असा आहे की विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना मूळ कागदपत्रे सादर करून आपला प्रवेश कन्फर्म करावा लागणार आहे. त्यामुळे आता अर्ज भरताना अर्ज निश्चिती करण्यासाठी नजीकच्या कोणत्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत उपस्थित राहणार हे सांगावे लागणार आहे. त्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंदर्भातील पाठपुरावा त्या ITIची यंत्रणाही करणार आहे. एक दुसरा महत्त्वाचा बदल या ठिकाणी असा झालेला आहे की प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी जो नोंदवलेला दूरध्वनी क्रमांक होता, हा दूरध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तुमचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत तोच ठेवावा लागणार आहे, कारण त्याच मोबाईलवरती तुमचं जे हॉल तिकीट आहे, परीक्षेविषयक जी माहिती आहे, तुमचं अंतिम प्रमाणपत्र जे आहे, यासाठी आवश्यक जी माहिती आहे ती तुम्हाला त्याच दूरध्वनी क्रमांकावरती मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो तुमचा दूरध्वनी क्रमांक आहे तो बदलू नका. हे दोन महत्त्वाचे बदल या वर्षीपासून या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा जर विचार केला तर एकूण जे 7 विभाग आहेत त्याच्यामध्ये पहिला जो विभाग आहे अमरावती, याच्यामध्ये शासकीय ज्या जागा आहेत शासकीय कोट्यातून 15,988 जागा आहेत, खाजगी जागा आहेत 4,144 आणि एकूण जागा आहेत 20,132. छत्रपती संभाजीनगरमध्ये शासकीय 14,092 जागा आहेत, खाजगी 6,736, एकूण जागा आहेत 20,828. मुंबईमध्ये 15,676 जागा आहेत, खाजगी जागा आहेत 4,460, एकूण जागा आहेत 20,136. नागपूरमध्ये 14,552 शासकीय जागा आहेत तर खाजगी 12,856 जागा आहेत. एकूण अशा जागा नागपूर विभागामध्ये 24,408 आहेत. नाशिक विभागामध्ये शासकीय जागा 14,892, खाजगी जागा आहेत 15,924, एकूण 30,816. पुणे विभागामध्ये 17,164 शासकीय जागा आहेत, खाजगी जागा आहेत 12,084, एकूण जागा आहेत 29,248. आणि अशा पद्धतीने या 7 विभागातील एकूण शासकीय ज्या जागा आहेत 92,364 आणि खाजगी ज्या जागा आहेत 56,204, असे एकूण 1,48,568 जागांवरती ITIची जी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे ती प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. मुलींसाठी 30,000हून अधिक जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत आणि प्रवर्गनिहाय आरक्षणानुसार मराठा विद्यार्थ्यांसाठी 10% जागा या ITIमध्ये इथं राखीव असणार आहेत. तर ही होती आजची माहिती. मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.